Navi Mumbai police आयुक्तालयाअंतर्गत सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर म्हणजे CEIR पोर्टलचा प्रभावीपणे वापर करून मोबाईल चोरीचा सामना करण्यासाठी तसेच गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी आणि मोबाईल सुरक्षा वाढवण्यासाठी त्या अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाणे नवी मुंबई हद्दीतील सन 2025 माहे मार्चपर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 48 मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री आनंद कांबळे दिलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार महेश धुमाळ, पोलीस हवालदार सुनील कुदळे, पोलीस शिपाई भीमराव खताळ यांनी विविध राज्यातून आतापर्यंत एकूण 48 मोबाईल फोनचे अंदाजे 5,76,000 रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. तरी सदरचे हस्तगत केलेले मोबाईल फोन हे दिनांक 17/3/2025 रोजी तक्रारदार यांना पोलीस ठाण्यास बोलावून त्यांचे मोबाईल फोन त्यांच्या ताब्यात देण्यात आले. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.